Hello, good morning. तर स्वागत करते आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज सगळं आमचं आवरलं आहे आणि इथे आता आणि अन्वी नखरे करतायत. अन्न बाबू, दोघा जणांचे नखरे चालू आहेत. आंघोळ वगैरे सगळ्यांच्या झाल्यात आणि <laughs> धावत आलं बाबू. दोघांच्या पण मस्त आंघोळ्या झाल्यात, पण ह्यांचा अवतार बघा परत सगळा बिघडलेला आहे. आणि है ना? हिचा अवतार बघ कसा आहे ना. तर आता आम्ही संध्याकाळी गावालाच जाणार, कारण आम्ही काही इथे थांबणार नाही आता, कारण आम्हाला वेळ नाही, आम्हाला भरपूर कामं आहेत. तिकडचा जो कार्यक्रम आहे तो रात्रीचा आहे, पण रात्री काय थांबायला नाही जमणार. सो आता आम्ही दुपारनंतर जेवल्यानंतर मग घरी जाऊ. तर इथे थोडासा वेळ आहे, सकाळी तिकडून फिरून आले थोडा वेळ, आता नंतर थोड्या वेळाने जाऊयात.
आई, टाकून देतो.
हां, दे टाकून. बाबा, हाय कर. आम्ही गावाला जाणार, रत्नागिरीला जाणार.
रत्नागिरीला.
जाणार. आणि इकडे हे आंब्याचं झाड आहे वरती, तर ह्याला आहे ना छोट्या छोट्याशा कैऱ्या धरल्या. हो, छोट्या छोट्याशा कैऱ्या पण धरल्यात. आता आपण परत येऊ ना तेव्हा हे आहे ना, आता तुम्हाला दाखवणार किती कैऱ्या पकडल्यात आहेत त्या. आता दाखव. हे बघा, इकडे छोट्या छोट्याशा अशा बऱ्याचशा कैऱ्या पकडल्या. किती मोठे होतील, किती गळून पडतील नाही माहिती, पण जेवढे पण होतील, याचा आंबा चवीला खूप छान आहे. कुठे आहे? हा आता हा छोटावाला आंबा दाखवतोय. हा आंबा आता खाणार आहे पिकल्यावर. हा तो बघ. आणि तिकडे वरती जी झाडं आहेत ना, त्यांना सुद्धा छोटे छोटे आंबे, म्हणजे बऱ्यापैकी मोठे आंबे लागलेत. आणि हे कलम जे आहेत ना, ते हापूसचे आहेत. आणि हे इथे घराजवळचं जे हे आहे एक, ते केसर कलम आहे. पूजा वगैरे व्यवस्थित झाली, सकाळी उत्तर पूजा पण झाली. आणि माझं म्हणजे मला पूजेला येणं खूप गरजेचं होतं, तर ते सुद्धा येऊन झालेलं आहे.
मम्मी गाडी घ्या सांगायची, आपण बसू नाही हा? हा?
सकाळचा नाश्ता वगैरे झाला आणि दुपारचं जेवणाचं काम अजून बाकी आहे. तर सकाळी नाश्त्याला बुर्जी चपाती केलं होतं आणि दुपारी आता बाबा मासे आणायला गेले आहेत. बघूया भेटले तर मग आज माशाचं होईल किंवा मग आपलं आहे ते अंडा रस्सा वगैरे असं काहीतरी होईल. तर चला आता दुपारच्या थोड्या थोड्या जेवणाला लागूयात. तर त्याचं आम्ही आता हे अर्धे मासे आहेत त्याचं सुक्कं करणार आणि हे आहे त्याचा रस्सा करणार, म्हणजे सार करणार आहे. तर आता मी इथे कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि त्यात टाकणार आहे ठेचलेला लसूण.
लसूण टाकून झाले नंतर टाकते 2 हिरव्या मिरच्या. चालू. त्यानंतर लाल तिखट 2 चमचे, थोडीशी हळद आणि 1 चमचा गरम मसाला. नंतर याच्यात टाकते 1 चमचा भाजका मसाला म्हणजेच वाटण आणि हे सुद्धा छान असं मिक्स करून घेणार आहे. या मसाल्याला मस्त असं तेल सुटलं आहे. आता त्याच्यामध्ये ॲड करते हे कट केलेले मासे, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि हे सुद्धा यात छान असे मिक्स करून घेणार आहे. आता यात टाकते चवीनुसार 1 चमचा मीठ आणि याच्यामध्ये कोकमसुद्धा ॲड केलं आहे आणि थोडंसं गरजेनुसार पाणी ॲड करणार आहे. आपल्याला जेवढं पातळ हवं आहे म्हणजे जेवढा रस्सा हवा आहे त्यानुसार. यावर झाकण ठेवून घेते आणि तोपर्यंत एका बाजूला मी साराची तयारी करते आणि सारासाठी मी इथे डोकी काढून ठेवली आहे. बाकी सगळं स्टेप साराची सारखीच आहे, फक्त याच्यासाठी मसाला असा वेगळा केला आहे मी ओल्या खोबऱ्याचा आणि ओलं खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं लाल तिखट ॲड केलं आहे ह्याच्यामध्ये. लसूण टाकले इथे, थोडासा कढीपत्ता ॲड केला आहे. साराला तर्री येण्यासाठी थोडंसं तिखट टाकते आणि हे जे वाटप आहे ते ह्याच्यात हळद आहे ती वाटपातच ॲड केली होती, त्याच्यामुळे पुन्हा नाही टाकत आहे. आणि हे मिक्सरचं जे भांडं आहे ते मी स्वच्छ असं धुवून त्याचंच पाणी यात ओतून घेते. 1 चमचा मीठ आणि आहे ना सारात मी कोकम नाही टाकले कारण की इथे मी आंबा कट करून घेतला म्हणजे कैरी, तर ती मी यामध्ये टाकते. कारण मग कोकम आणि कैरी दोन्ही टाकलं असतं तर ते खूप आंबट झालं असतं. आणि आपण गावाला आले म्हणजे कैऱ्या आत्ताच्या पिरियडला म्हणजे आत्ताच्या या सीझनला आपल्याला खूप मुबलक प्रमाणात मिळणार, तर त्यामुळे मग मी आंबा टाकलेला आहे आता, म्हणजेच कैरी टाकलेली आहे. तर मग हे दोन्ही शिजलं की ह्यामध्ये कोथिंबीरसुद्धा ॲड करायचं आहे. ह्याच्यामध्ये वाटपात ऑलरेडी घातली आहे, पण ह्याच्यामध्ये घालायची आहे तर ती मी नंतर थोडीशी कट करून घालेन. आणि नंतर मग सगळं हे झालं की ऑलरेडी आमचं जेवण झालेलं आहे, बाकीचं सगळं भात वगैरे झालेलं आहे. हे माशाचंच फक्त व्हायचं बाकी होतं. तर हे झालं की मग मी अथांगला भरवून घेईन आणि नंतर मग आम्ही जेवू आणि नंतर मग आमच्या निघायची सुद्धा तयारी करायची आहे. तर आत्ता मी इथे जेवायला बसले, तर जेवणात आहे चपाती, भात, सकाळची भुर्जी आहे, कांदा आणि हे बांगड्याचं सुक्कं आहे आणि इथे सार आहे केलेला. तर आत्ता मी जेवणार आणि ह्याची टेस्ट घेऊन तुम्हाला सांगणार की हे कसं झालं आहे ते. ॲक्च्युली बाबांचं आधीच जेवण झालेलं आहे, तर त्यांनाही खूप आवडलं आहे, कारण की ही असं सुक्या वाटणातलं माशाचं सुक्कं करायची ही आमची माझ्या सासरची पद्धत आहे. इकडे ही पद्धत नाही आहे. इथे ओल्या वाटणातलंच सुक्कं करतात किंवा जे सार असेल ते करतात. तर मी इथे ट्राय केलं होतं. तर इथे इथल्या सगळ्यांना ते छान म्हणजे आवडलेलं आहे. तर आता मी तुम्हाला सांगते ह्याची टेस्ट कशी आहे ती. आणि आता इथे माझ्या बाजूला बसला आहे. ऑलरेडी ह्याचं जेवण झालेलं आहे, पण आता ह्याला खूप आहे जेवायचं परत माझ्या ताटात.
नाही, मला मासा चुपायचा आहे.
मासा चुपायचा आहे. तर आतांगला मासा <laughs> चुपायचा आहे, तर तो म्हणून माझ्या बाजूला येऊन बसलेला आहे.
काय? मला झोपायला पाहिजे.
देणार तू?
कधी?
मासा कसं चुपणार तू? खूप मस्त झालं आहे आणि तिखट पण एवढं काय झालं नाही, त्याच्यामुळे अथांगने पण व्यवस्थित खाल्लं. आता अथांगला मासा चुपायचा, तो बघूया कसा चुपतो तो, मला काय कळत नाही. तर ठीक आहे, आता पूर्ण जेवण करून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आता आम्ही चाललो आहोत रत्नागिरीला आणि आलो आहे बस स्टँडवर. आता इथे बसलाय, बसची वाट बघतोय आणि आता वाट बघता बघता चिप्स खातोय. आता तू चालला ना? बाय कर. बाय, आम्ही चाललो म्हणा. एक दिवसाचं माहेरपण संपून आम्ही चाललेलो आहोत. तर चला, बाय बाय.